नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, पंतप्रधान मोदींच्या स्वातंत्र्य दिनाच्या लाल किल्ल्यावरून होणाऱ्या भाषणाची सर्व जगाला उत्सुकता असते. आपल्या आगामी योजनांचं आणि धोरणांचं सुतोवाच मोदी नेहमी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणातून करतात. यावर्षी मोदी 3च्या कार्यकाळातलं हे पहिलं भाषण असल्याने मोदींच्या नेहमीच्या शैलीत काही फरक पडतोय का याकडे सर्वांचंच लक्ष होतं. त्यात भाजप कार्यकर्ते, भाजप समर्थक, मोदी विरोधक आणि सत्तेच्या गादीवर डोळा ठेवून बसलेले राजकीय नेते या सर्वांचा समावेश होता. आपल्या भाषणामध्ये प्रामुख्याने कलकत्त्यामध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचारावर ते काय म्हणाले हे प्रत्यक्षच ऐका.
और मैं आज लाल किले से फिर बार एक अपनी पीड़ा व्यक्त करना चाहता हूं। एक समाज के नाते हमें गंभीरता से सोचना होगा कि हमारी माताओं, बहनों, बेटियों के प्रति जो अत्याचार हो रहे हैं उसके प्रति देश का आक्रोश है, जन सामान्य का आक्रोश है। इस आक्रोश को मैं महसूस कर रहा हूं। इसको देश को, समाज को, हमारी राज्य सरकारों को गंभीरता से लेना होगा। महिलाओं के विरुद्ध अपराधों की जल्द से जल्द जांच हो, राक्षसी कृत्य करने वालों को जल्द से जल्द कड़ी सजा हो, वो समाज में विश्वास पैदा करने के लिए जरूरी है।
मोदींनी लाल किल्ल्यावरून केलेल्या आपल्या 11व्या भाषणात आपली पुढची वाटचाल स्पष्ट करताना त्यांनी सेक्युलर युनिफॉर्म सिव्हिल कोड आणि वन नेशन वन इलेक्शन या सुधारणा आणणार असल्याचा पुनरुच्चार केला. बांगलादेशमधील हिंदू आणि अल्पसंख्याक यांची सुरक्षा हा भारताच्या चिंतेचा विषय असून त्याची पूर्ण काळजी तेथील सरकार घेईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मध्यमवर्गीयांच्या जीवनात ईज ऑफ लिव्हिंग आणण्यासाठी त्यांच्या राहणीमानाचा दर्जा सुधारणं आणि त्यांच्या शासकीय कटकटी कमी करणं याला आपण प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. इन्फ्रास्ट्रक्चर विकासात गेल्या 10 वर्षात सर्वच क्षेत्रात ॲडव्हान्स सिस्टीम आणलेल्या आहेत आणि आगामी काळात त्या वर्ल्ड क्लास करण्याचा आणि जगातल्या सर्वोत्तम सिस्टीम्स भारतात आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. मध्यमवर्गीयांच्या मुलांना देशातलं मेडिकल एज्युकेशन परवडत नाही, त्यामुळे ते बाहेरच्या देशात जातात याचा उल्लेख करून येत्या 5 वर्षात 75,000 मेडिकलच्या सीट्स वाढवण्याचा निर्णय मोदींनी जाहीर केला.
विकसित भारताच्या आपल्या योजनेमध्ये लोकांनी पाठवलेल्या सूचनांचा विचार करून प्रशासन आणि न्यायव्यवस्थेच्या वेगात सुधारणा, प्राकृतिक औषध पद्धतीला प्रसिद्धी आणि नागरिकांच्या दूरगामी विचारांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारताच्या युवकांना आता धीमी प्रगती नकोय, तर त्यांना मोठी प्रगती करायची आहे असं सांगून त्यांनी उपलब्ध संधीचा फायदा करून घ्यावा असं आवाहन देशातल्या युवकांना केलं. माय भारत या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या संघटनेच्या युवकांचा उल्लेख करून 1 लाख राजनैतिक पार्श्वभूमी नसलेल्या युवकांना राजकारणात आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या युवकांनी कोणत्याही त्यांच्या आवडीच्या राजकीय पक्षात प्रवेश करावा असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. बजेटमध्ये जाहीर केलेल्या अप्रेंटिसशिप योजनेचाही त्यांनी उल्लेख केला. MSME, मध्यमवर्गीय, शेतकरी यांच्यासाठी बँका महत्त्वपूर्ण आहेत हे नमूद करून बँकिंग सेक्टरमधल्या सुधारणांमुळे आज त्यांना कर्ज सहजपणे मिळू लागलेलं आहे याचा त्यांनी उल्लेख केला. भारताला जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचा सरकारचा प्रयास असून त्यासाठी परकीय गुंतवणूक मिळवणं, Design in India, Design for World, One District One Product, जगातल्या गेमिंग इंडस्ट्रीजमध्ये भारताचा हिस्सा वाढवणं, भारताला डिफेन्स प्रॉडक्टचा वर्ल्ड हब बनवणं, इंडस्ट्री 4ला अनुकूल असं स्किल ट्रेनिंग देणं, ग्रीन ग्रोथ ग्रीन जॉब तयार करणं, स्पेस सेक्टरमधील स्टार्टअपना बळ देणं, एनर्जी सेल्फ रिलायन्स तयार करणं या सर्व मुद्द्यांवर सरकार जोरदार प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं. देशातल्या विरोधी पक्षांना भारताची गेल्या 10 वर्षात झालेली प्रगती बघवत नाही. देशातले विरोधी पक्ष पूर्णतः नकारात्मकतेने भरलेले आहेत. ते भ्रष्टाचाराचा उदो उदो करण्यात अभिमान बाळगतात. परंतु मला कितीही त्रास सहन करावा लागला तरी मी भ्रष्टाचार मोडून काढल्याशिवाय राहणार नाही असंही मोदींनी ठामपणे सांगितलं. मला माझ्या प्रतिष्ठेपेक्षा देशाच्या पैशाची जास्त काळजी आहे असंही त्यांनी ठामपणाने सांगितलं. मित्रांनो, मोदी सरकारच्या देशविकासाच्या निर्धारात तिळमात्रही बदल झालेला नाही याची पूर्ण खात्री आजच्या भाषणातून पाहायला मिळालेली आहे. या व्हिडिओ तिथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.